तवची नाही लेले मी तुनापासून ते, हा? बापू काही नाही. 71 बी देवा नाही तुमले. 61,000 रुपये.
नाही रे, नाही, नाही, नाही.
बापू दे रे,
बापू दे रे.
दे रे, दे. चल बांध दे बैल.
कथा आहे डोकरे? शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आज मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध असे व्यापारी, जे मोठे व्यापारी आहे, बापू शंकर पारधी व भुरा शंकर पारधी, आपलं भुरा बापू पारधी, बबलू पाटील नागलवाडी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती व संपूर्ण किमती वगैरे कसे, गॅरंटी कशी असते त्यांच्या दावणीतील बैलजोड्यांची, मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. बापू शंकर पारधी यांच्या दावणीला आज नवीन दिवाळी ऑफर काय आलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. त्यांच्या दावणीला मित्रांनो माळवी, शेऱ्या व गावठी असे बैल विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही, आता इकडे बैलजोडी आहे. नमस्कार भुरा भाऊ, काय ऑफर आहे दिवाळी ऑफर आपले?
आज दिवाळी ऑफर, आपला चॅनल मार्फत 2-3 हजार कमी देऊन देतो.
2-3 हजार कमी देऊन देऊ शेतकऱ्याला. बघा मित्रांनो, जोडी बघा तुम्ही, एक रिंग एक शिंगी बैल जोडी मित्रांनो. माप बघा तुम्ही, माप फुल मोठा आहे मित्रांनो. तर भुरा सेठ, ही दाताला कशी होती भुरा सेठ? दाताला करदात आहे का? काय गॅरंटी आपली बैलजोडीची?
मारक्या बट्याची सगळी.
मारक्या बशा जर निघाला आपण बैलची संपूर्ण असं आहे का?
वापस.
दात बघा मित्रांनो, बघा तुम्ही, शेतकरी स्वतः पारखताय मित्रांनो. वासरं बघा तुम्ही, गॅरंटीचे वासरं आहे.
करदात आहे.
बरोबर, दाताला करदात आहे, संपूर्ण गॅरंटी भेटेल भुरा सेठ, हा, मारक्या बशाची?
हो, संपूर्ण.
बघा मित्रांनो, जोडीचे माप बघा तुम्ही, माप फुल मोठं माप आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे वासरं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, वासरं वगैरे चांगलं वासरं आहे मित्रांनो, मोठ्या मोठ्या साईजचे वासरं आहे मित्रांनो. जे मोठे बागायतदार शेतकरी असतील मित्रांनो, त्यांच्यासाठी असं वासरं एकदम कामासाठी एकदम चांगले असतं मित्रांनो, अतिउत्तम. बघू शकता तुम्ही, मोठ्या मोठ्या साईजचे वासरं आणलेले त्यांनी विक्रीसाठी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एकदम गॅरंटेड व खात्रीचे वासरं आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायचे असेल तर तसंच मी त्यांच्या मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो मित्रांनो. आता विचारू याचे सांगायला काय आहे काय नाही किमती वगैरे. पहिले तुम्हाला संपूर्ण त्यांच्या दावणीतील जे काही बैलजोडे आहे माळवी वगैरे, त्या बैलजोड्यांची संपूर्ण पुरेपूर माहिती दाखवून देतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आजचे नवीन नवीन एकदम चांगले चांगले बैल आलेले आहे मित्रांनो. बघा तुम्ही त्यांच्या दावणीतील जोड्या बघा तुम्ही. हे लाल माळवी मित्रांनो, व्हाईट माळवी मित्रांनो त्यांच्या दावणीतील. तसंच बघू शकता तुम्ही, इकडं पण वासरं वगैरे आलेले त्यांच्या दावणीला. कसे आहे रे भाऊ दाताला? हे का? करदात ते दोघं? असं आहे का? गॅरंटी आहे संपूर्ण?
संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी भेटेल मित्रांनो. वासरं बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटीचे वासरं आहे मित्रांनो. बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील वासरं बघा मित्रांनो तुम्ही. तुम्हाला जर अशीच खात्रीचे व गॅरंटीचे जर वासरं खरेदी करायचे असतील तर तुम्ही भुरा भाऊ पारधी म्हणून त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो, त्यांना तुम्ही संपर्क करून वासरं वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. भुरा भाऊ, हे कसे दाताला आहे पण?
हे सहा सहा आहेत.
दाताला सहा सहा वासरं आहे का? मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बऱ्याचशा शेतकऱ्यांना सहा सहा दात, चार चार दात वासरांची खूप गरज असते.
एक नंबर आहे, क्वालिटी बी.
एक नंबर आहे, क्वालिटी बी चांगली आहे, म्हणजे फुल माप मोठं आहे.
चालायला पण एक नंबर.
चालायला पण एक नंबर. याची गाडी वखराची पूर्ण गॅरंटी भेटेल?
संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी भेटेल का? बुरा सेठ, काय ऑफर यांच्या मग आजच्या किमती?
यांचे 1.51 सांगायचे.
1,51,000 सांगायचे आहे.
पण करून घेऊ व्यवहारामध्ये.
तेव्हा व्यवहारामध्ये 10-1 हजार रुपये कमी घेऊन जातात, सांगायची किंमत असते मित्रांनो. या किमतीवर कधीच जायची नाही. वासरं बघा तुम्ही, फुल करंटेड आणि खात्रीचे वासरं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. वा वा वा, पूर्ण एक चाल पण दोघांची एक सारखं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अशा वासरांची मार्केटला खूप डिमांड असते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. दोघं रामश्याम आहे बुरा बुवा?
दोघं रामश्याम.
बघा मित्रांनो, दोघं रामश्याम आहे, एकदम खात्रीचे वासरं. 1,51,000 सांगायची किंमत आहे मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, कारण की माप बघा तुम्ही, माप पण फुल माप मोठं आहे. दोघं सहा सहा दात आहे मित्रांनो. बरेचसे शेतकऱ्यांना चार दात सहा दात वासरांची खूप गरज असते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एकदम चांगले वासरं आहे मित्रांनो. आजच्या तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुरेपूर चालू आहे मित्रांनो. खरेदीसाठी त्यांच्या तुम्ही संपर्क करू शकता. आता इकडं त्यांच्या दावणीला ही व्हाईट, प्युअर व्हाईट माळवी जोडी आहे मित्रांनो. या जोडीला आपल्या महाराष्ट्रातील व्हाईट व्हाईट सोना असे म्हणता, बघू शकता तुम्ही. व्हाईट आहे का आपला? कसं आहे दाताला? सहा सहा आहे?
सहा आहे, सहा.
असं आहे का? गॅरंटी राहील बबलू सेठ?
फुल गॅरंटी, दोन
फुल गॅरंटी. घ्या बरं इकडे तिला मोक्या साईडला. बघा मित्रांनो, वा वा वा, एक नंबर क्वालिटीचे वासरं आहे मित्रांनो. वासरं बघा तुम्ही, पूर्ण एकसारखे चालताय दोघंही, पाहू शकता तुम्ही. सो दोघंही वासरं सहा सहा आहे. तुम्हाला बघा मित्रांनो, ही जोडी पाहिजे असेल किंवा ती जोडी, एक रिंग एक शिंगी जोडी आहे मित्रांनो. बघा तुम्ही, जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही, पारखा तुम्ही की हे पण चार दात आहे मित्रांनो, हे पण चार दात आहे. दोघांच्या किमतीमध्ये काही फरक आहे का बुरा भाऊ?
हो, का सेम किमतीमध्ये फरक राहील.
किमतीमध्ये फरक राहील का? यांची 1.51 सांगायची आहे.
सांगायची.
तर यांची काय बुरा सेठ सांगायला?
यांचे 1.30 सांगायचे.
1,30,000 सांगायची. यांची पण पूर्ण गॅरंटी भेटेल का?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी भेटेल तुम्हाला. जर खरेदी करायची असेल त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा, कारण की त्यांच्याकडे अशी नेहमी खात्रीचे व एकदम पारखलेले बैल असतात मित्रांनो. कारण की मारक्या बशा जर बैल जर निघाला मित्रांनो, ते स्वतः म्हणजे येऊन पारखून घेता. जर तसं निघाला तुम्हाला बैल चेंज करून देतील मित्रांनो ते. आपली एवढी गॅरंटी देतात ते व्यापारी, कारण की चोपड्या तालुक्यामध्ये असे मोठे व्यापारी ते जे बघू शकता तुम्ही. आता इकडे मीडियम, हे पण आपले का बबलू सेठ पूर्ण दावण?
चार बी आपले.
असं आहे का? बघा मित्रांनो, हे आता मीडियम मीडियम साईजचे जोडे आहे. यांच्या किमतीमध्ये थोडा फरक राहील, थोडी किमती उतरेल. 80, 90, 95 अशी काहीतरी किंमत असेल मित्रांनो या जोड्यांची. बघा, ही कशी आहे दाताला बबलू सेठ?
हे करदात.
दोघं करदात आहे का?
हो.
असं आहे का? तर गाडी वखराची कशी गॅरंटी?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी भेटेल का? बाया पोरांना मारला तरी बी बैल वापस.
तरी बी बैल वापिस.
तर काय बबलू सेठ सांगायला ऑफर यांच्या?
यांचे 1.10 सांगायचे.
1.10 सांगायचे आहे का? काही व्यवहारात कमी जास्त?
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल, सांगायची किंमत आहे म्हणजे. असं आहे काही माडवी आहे काही पण लाल कंधारी म्हणून आहे.
सुरती.
सुरती लेंडी, सुरती आहे. बघा मित्रांनो, सुरती जातीचे बैल आहे. बैल बघा तुम्ही, संपूर्ण बैल तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवून देतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट येत असतात मित्रांनो मला की दादा, आम्हाला सुरती जोड्या दाखवा किंवा माडवी मोठ्या मोठ्या साईजचे खिल्लारी बैल जोड्या दाखवा. आता कसं आहे मित्रांनो, बाजारामध्ये जे अवेलेबल असतं ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. बघू शकता तुम्ही, हे पण दोघं करदात आहे का दाताला?
करदाते, हा सहा दाते.
हा करदाते आणि हा सहा दात.
हा सहा दाते.
असं आहे का? काय सांगता याची मग मार्केटला?
यांचे बी एकदा.
एकदा सांगताय का?
हा.
बघा मित्रांनो, एकदा सांगायची किंमत आहे, व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त. किमतीनं कधी जायचे नाही. बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील संपूर्ण जोडे दाखवलेला आहे मित्रांनो तुम्हाला कव्हर करून. सिंगल आहे काय दोघं डायरेक्ट?
नाही, ही जोड आहे.
जोड आहे का?
हा.
काय ऑफर आहे जोडची मग?
त्यांचे 95,000.
95 सांगायचे, व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त. हा सिंगल आहे का मग एक?
ही जोडी.
जोड आहे का?
हा.
ही जोडचे काय सांगताय मग?
त्यांचे 75.
75 सांगताय. दोघं दाताला कसे होते?
हे दोघं सहा सहा दाते.
दोघं सहा सहा दात. या गॅरंटी भेटेल पूर्ण बैलगाडीची?
फुल गॅरंटी, आकलून पैसे धरायचे.
असं आहे का? बघा मित्रांनो, आणि हा?
हा एक सिंगल.
ही सिंगल आहे का? हा कसा होता? चार दात, सहा दात, करदात?
सहा दात हा.
सहा दात आहे का?
हा.
मित्रांनो, खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. बैल चांगले आहे मित्रांनो. आणि काय किंमत आहे मग याची?
याचे 25 आहे.
25,000. मोबाईल नंबर बोला बरं आपला.
8080156835.
ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला जर असेच खात्रीचे व गॅरंटेड बैल जोडे जर खरेदी करायचे असतील तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा व कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तुम्हाला संपूर्ण जोड्या त्यांच्या दावणीतील दाखवलेले आणि जे काही सौदेबाजी असेल त्यांच्या दावणीतील ते पण तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
देणार का?
हां.
एक एक सटनात गोरा असं नजर मारा पहिले.
जे पुढे लेणार ना.
चल गटपलटावर.
पलटा चारी पाय आमले दिले ते पुढे. हां.
फक्त गाडी
95 आणि एक पेटी लवणा जे होईल ते. चोट मग नाही भेटलं तर चालेल. तुम्ही चला जेवण दाव रे.
देवान दाव रे. देवान दाव. अरे तुम्ही लेवान मागा हो.
ले.
नव्वद नव्वद लेवाल भेटेल नाही द्या.
बरं, पैसा आखली भेटते ना.
दोन दिन आकले पैसा थोडा, बुधवार आहे पैसा.
या 95 ना.
दे. एक 95 ठेव.
या एक पेटी ना.
एक ना एक पाच ना बी नाही का?
यस कितला? अरे नोट काय दी राहणार आहे?
अरे धंदे की मांगा हो, धंदे की मांगा.
मग एक ना का बच्चा का?
चल, एक पाच ना ठो दे.
हा.
लिरात का तुम्ही आले? एक 41 नाही बडा खोटा आहे.
नाही ले.
एक पाच ना होतील तर बोल.
1,10,000 ना सूट मारी येऊ.
जास्त जाते बापू मग.
सांगा तुमले एक 41.
गिरा का?
अरे काय हो?
हो हो, एका ठिकाणी सौदा करा रे.
अरे चालू द्या हो, ज्यांना मातीन तोली.
मग बोल.
चल, 1,10,000 रुपये दे मग, ठोक
अरे का चट्टा पट्टा किराणा.
गिरा.
ठोक ना मग.
हो, हप्ता हप्ता बस विषय कलोज करा.
नाही वाद एकदा ना. अरे हप्ता काही म्हणा माल देखतील लोक.
पैसा एक गरीब ना पोरं कसं नाही
पैसातलं कोण दे किराणा?
हो हो.
उदी लागायला लागते त्या पैसातले.
बरोबर आहे.
मोडायला काय लागत दादा तुमले? पैसा मला भर नाही.
अरे पोरे पोरलाय ना ते.
तुम्ही 10 लाख नाही मग कधी आता काही नाही. चला.
पोऱ्या बी नालवानी आहे.
घ्या रे मोठा स्वरूपा राशात का जरा असा काही भरशात का काही सांगा सुंगा.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, या जोडीवर आता संपूर्ण शेतकऱ्यांचे लक्ष लागलेलं आहे. बघा तुम्ही, केवढी मोठी शेतकऱ्यांची गर्दी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. 1,10,000पर्यंत मागितली गेलेली जोड. आता बघा पुढे काय होतं सौद्यामध्ये.
55,000. नाही होणार.
अरे नाना भाऊ, चाल रा बाया, तुझा तवऱ्यात.
कितला वर्ष होई गेले का ते दिले?
एकदा आला गणमान
ते 91 खोटं आहे, 10 सगळंच खोटं आहे. त्यांनासाठी जान हजेरी आहे, त्यांनासाठी जान हजेरी आहे. पण 71,000 रुपये लिसू.
तू नाही, नाही करू.
नाही काका, अरे माग झाले तर माय अंगे लावून दे जो. 1.5 लाखाचे बी गोरे देणार नाही मी कोणाला.
काका, काही
बैल लेणं आहेत, बैल तिकडे काम ना. पण माले बी तर पुरायला पाहिजे काका, इतला रुपये लायसन लय मी बी.
बैल दादा लावू नको तू. बैल चांगला आहे. आणि तकदीर मला
शेतकऱ्याचा बैल असा. तेव्हाच नाही लय मी दोनापासून ते, हा. बापू काही नाही. 71 बी द्यावा नाही तुमले. 61,000 रुपये.
नाही रे काका, नाही, नाही.
अरे जाऊ दे. चल बांध दे बैल.
दादा डोकरे. नमस्कार बबलू सेठ.
नमस्कार.
दिली का जोडी?
हा, दिली.
असं आहे का? शेतकऱ्यालाच दिली का?
हो, शेतकरी.
असं आहे का? काय नाव दादा आपलं?
समाधान.
पूर्ण नाव सांगा, तुमचं नाव काय?
समाधान धुळा कोळपे.
असं आहे का? कुठले राहणार आहे?
तेरगाव पाटा.
तेरगाव पाट्याचे. व्यवहार वगैरे आवडलाय तुम्हाला?
हा.
व्यवहार आवडलाय. तर बबलू सेठ, कितीमध्ये दिली बैल जोडी पूर्ण?
हे बैल बदला 61,000 गेलेले दादा.
बैल बदला 61,000 रुपयाला जोडी दिलेली आहे.
हो.
तर दादा, तुम्हाला व्यवहार वगैरे आवडला आहे?
हा.
कसा वाटला बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील सौदेबाजी तुम्हाला?
चांगला, चांगला.
चांगला वाटला ना? काही फसवणूक, काही फसवणूक, काही लबाडी वाटली?
आपल्यापासूनच बैल घेतात.
नाही, कायम यांच्याकडून नेतात.
कायम त्यांच्याकडून नेता, गॅरंटीच्या खात्रीच्या बैल मिळता. तर बबलू सेठ, काय गॅरंटी आपल्या बैलजोड्यांची?
यांना बाया पोरांना मारलं तरी बी बैल वापिस, त्यांच्या बायांचे काम आहे जास्ती.
बरोबर.
बायाच गाडा हाकलतात त्यांचे.
ठीक आहे, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बापू शंकर पारधी चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध असे मोठे व्यापारी मित्रांनो, त्यांच्या दावणीतील बैलजोडीच्या दणदणीत असा व्यवहार वगैरे झालेला आहे. जर तुम्हाला अशाच गॅरंटीच्या व खात्रीच्या बैलजोड्या जर खरेदी करायच्या असतील तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी.